मित्रांनो, भारत आणि पाक यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे I P L जे मध्येच थांबलं होतं त्याची आता परत सुरुवात होणार आहे. बी सी सी आयने I P एलचं जे राहिलेल्या मॅचेस आहेत त्याचं पूर्ण स्केड्यूल आता डिक्लेअर केलेलं आहे. बी सी सी आयने म्हणजे नेमकी कोणत्या तारखेपासून परत I P L सुरू होणार, I P एलची फायनल कधी होणार आणि धर्मशाळेमध्ये प- पंजाब आणि डी सी दिल्लीची जी मॅच थांबवली गेलेली होती त्या मॅचचं काय होणार, हे सगळं पूर्ण त्यांनी स्केड्यूल आता डिक्लेअर केलेलं आहे. आता I P L जे परत सुरू होणार आहे ते होणार आहे सतरा मे पासून. सतरा मे पासून I P एलची आता परत सुरू होणार आहे आणि याच्यामध्ये लीग मॅचेस होणार आहे ते तेरा लीग मॅचेस होणार आहेत. तेरा लीग मॅचेस राहिल्या होत्या त्या पूर्ण तेरा लीग मॅचेस याच्यामध्ये होणार आहेत आणि जी फायनल होणार आहे फायनल होणार आहे तीन जूनला. आणि जी पंजाब आणि डी सी पंजाब आणि डी सीची जी मॅच राहिली होती ती सुद्धा आता परत घेणार आहे. जी मध्ये थांबवण्यात आली होती ती पूर्णपणे ती मॅच परत होणार आहे. म्हणजे सतरा मे पासून I P एलचे राहिलेले लीग मॅचेस सुरू होतील आणि जी फायनल होणार आहे ती तीन जूनला होणार आहे. लीग मॅचेस जे आहे ते लीग मॅचेसचे व्हेन्यू म्हणजे कोणत्या ठिकाणी लीग मॅचेस होतील हे तर बी सी सी आयने सांगितलेलं आहे, पण जे प्ले ऑफ्स आणि फायनल आहे, प्ले ऑफ आणि फायनल हे कोणत्या ठिकाणी होतील याचा अजून व्हेन्यू जाहीर झालेला नाही. कोणत्या ठिकाणी होतील ते अजून बी सी सी आयने सांगितलेलं नाही आहे.